सायमाई सकाळ भावांनो, सकाळ झाली, नाश्त्याला चाय बिस्किट हे पाहू शकतात.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म.
सायराम दादा आपल्याला नाश्त्याला आहेत पोहे.
कोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का? कोबड्या वाणीला माझ्या माईक द्याल का, माईक द्याल का? सद्गुरु साईनाथ. मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, मंदिराच्या दाराला भक्ताच फकीराला, झाला आनंद म्हाळसाला, झाला आनंद म्हाळसाला. साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला, साक्षात ईश्वराला म्हाळसा आओ साई म्हणाला.
ओम साईराम गण्या भाऊ Sairam Sairam Good night Sairam Sairam परते भाऊ देव भाऊ साईराम साईराम.
Good night.
तर आता इथं हॉटेलला पोचलोय, पहिल्या स्टॉपला दुपारच्या जेवायला.
Like करो, शेअर करो
चार्जिंग बिर्जिंग लावली सगळ्यांनी.
सगळ्यांनी.
हे काय हे बा बाई बाकी
नाही, बाकी आहे आमचे आमचे बाकी आहे चार्जिंग भाई.
ए मी पण बाकी आहे.
काल रात्रीपासून बाकी आहे, आपण बाकी आहे काल रात्रीपासून.
मी पण.
निकाले थे ना आज.
हरवल्यावर इथे संपर्क साधावा.
पूरे पब्लिक के साथ नहीं निकाले पूरे पब्लिक. अरे यार पड़ता कुछ मैं ढूंढ रहा है कुछ.
माझा पण संपला अजून एक.
माझा पाहिजे कोणाला का? माझा देऊ.
हे गण्या, शॅम्पू फुटलाय लवडा, दाबू नको, ये बाहेर आला.
चला मग आता डायरेक्ट जेवताना येतो. बोला ओम साईराम.
अरे हा कुठे गेला? त्याला शॅम्पू पाहिजे.
अरे यश साईराम. तर मित्रांनो आता दुसऱ्या स्टॉपवरून निघालो, जेवण बिवून एकटाच चाललो होतो. आता आपले मित्र येत आहेत, बोलले थांब जरा, पुढं पुढं नको करू नाही का. येतात आपले मित्र जवळच बोलले तेव्हा समोरच आहेत. ते काय दोन जण चालतात, तीन जण चालतात, ते आपले येतात येतात. चला मग पुढं चालूया.
साईराम साईराम.
चला साईराम, झोपू नका, चला चला. काय झोपलाय काय गाण्या भाऊ, झोपू नको, चल रे. अरे चल चल भाई चल, काय विषय, चल थोडंच राहिले आता. हे आहे का
नाही ना,
मग? हे
नाही.
काय तू चप्पल काय नाही घातली?
चप्पल तोडली कोणीतरी माझी.
घे घालतो,
हो, घाल.
घाल ना. रुक ना, आणले ना, आणले आणले ना, अरे आणले ना.
चाळीस.
चला
अरे पाणी.
साईराम, असं पुढं पुढं नका करू साईराम, आम्ही पण आहे.
फ्रेश हो गया, फ्रेश हो गया.
नहा लिया उसने.
आपला कोणाच्या तोंडा पाणी विरी मागली फिरून.
एवढं मला वाटलं पाचशे एवढं.
अरे तो पितच नाही.
मग आता यश भावना पालखी घेतली. बोला
ओम साई, जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
आता आरतीची वेळ झाली. सुजल भाऊ
ओम साईराम. भजी तीनदा बोलतो, तीनदा. जय साईनाथ, जय साईनाथ, जय साईनाथ.
पूर्ण अंधार झालता मागले बायका.
द्वारकामाई मशिदीत तो राहिला वस्तीला, चिमटा आपटून जमिनीवर दोन्ही तो प्रगटला. उदी घेऊन संग सद्गुरु आला, दत्त अवतारी माझा साई प्रगटला. देव बाबा भोळा, बाबा बाबा आयलो. सद्गुरु आला शिर्डीचा सद्गुरु.
आता स्पॉटवर पोहोचलोय. ओम साईराम. स्पॉटवर पोहोचलोय. हे आपली पालखी. ओम साईराम. इथं चार्जिंग लावून सगळे बसलोय. नुसता चार्जिंग विषय आहे. काय भरताय भाऊ? हो भरताय भाऊ. चला आता थोड्या वेळाने जेवायला बसू नाही का. आंघोळ विंघोळ केली, फ्रेश झालोय. चार्जिंग विषय नुसते.